महाराष्ट्रातील मराठ्यांचे नवे स्वयंघोषित मालक आणि नवे स्वयंघोषित देव मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर दोन तीन मराठी सिनेमे आले. निर्मात्यांना असं वाटलं की सहा कोटी मराठा आहे आणि या सहा कोटी मराठ्यांचे स्वयंघोषित नवे मालक मनोज जरांगे यांच्या आयुष्यावर जर सिनेमा काढला तर तो सिनेमा एक कोटी मराठ्यांनी जरी बघितला आणि त्या सिनेमाचं तिकीट दीडशे रुपये जरी असेल तरी आपला सिनेमा दीडशे करोड रुपयांची कमाई करेल. मात्र जरांगे पाटील यांच्यावर आलेला एकही सिनेमा स्वतःचा खर्च सुद्धा भागवू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचं कारण आहे तन्ना भन्ना चिन्ना मन्ना कन्ना फन्ना हे जर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळतंय तर मग ते थिएटरमध्ये जाऊन कशाला बघायचं, त्यासाठी पैसे कशाला वाया घालवायचे. बरं, थिएटरमध्ये जाऊन असली शिवीगाळ ऐकता येणार आहे का? तर नाही. त्यापेक्षा मनोज जरांगे दर दीड तासाला एक तासाला लाईव्ह येऊन devendra fadanvis आणि महायुतीच्या नेत्यांना ज्या घाणेरड्या शिव्या देतात त्या एन्जॉय करायला मराठ्यांना जास्त आनंद होता. मराठ्यांना इन the sense की मनोज जरांगे यांच्या समर्थकांना. जरांगे यांच्या आयुष्यावर आलेले दोन्ही तिन्ही सिनेमे दणकावून आपटले आणि आता मनोज जरांगे यांच्या आयुष्यावर पुन्हा एक नवा सिनेमा निघतो की काय असं वाटायला लागलेलं असताना त्या सिनेमाचं टायटल आम्हाला सुचलं. मनोज जरांगे पाटील यांच्यावर जर आता कोणाला नवीन सिनेमा बनवायचा असेल तर त्यांनी त्याचं टायटल असं ठेवावं, मुस्लिमांचे तारणहार मनोज दादा जरांगे यांचा नवा सिनेमा ह्याला पाड त्याला पाड. कारण मनोज जरांगे यांनी लोकसभेला हजार उमेदवार द्यायचं असं जाहीर केलं, नंतर माघार घेतली. विधानसभेला छाती ठोकून मनोज जरांगे सांगत होते की नव्वद जागा अशा आहेत जिथं मी दगड जरी शेंदूर लावून उभा केला तरी मराठा समाज त्या दगडाला सुद्धा आमदार करेल. नव्वद जागांवरून नंतर मनोज जरांगे पाटील हे चाळीस अठ्ठेचाळीस जागांवर आले, त्यानंतर ते पंधरा ते वीस जागांवर आले आणि त्यानंतर तर त्यांनी घोषितच करून टाकले की नको नको आपण निवडणूक लढायचीच नाही, ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले असतील त्यांनी ते फॉर्म परत घ्या. कारण राजरत्न आंबेडकर आणि इम्तियाज जलील, मुस्लिम मौलाना सज्जाद नोमानी यांच्यासोबत जी बैठक झाली होती आणि मी त्यांना जे सांगितलं होतं की तुमच्या उमेदवारांची यादी जाहीर करा, त्यांनी मला यादीच दिली नाही. मात्र मनोज जरांगे धडधडीत खोटं बोलतात हे राजरत्न आंबेडकर यांनी लाईव्ह येऊन कॅमेरा समोर सांगितलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये राजरत्न आंबेडकर यांनी खुलासा केला की त्यांनी पंचवीस उमेदवारांची यादी मनोज जरांगे यांच्याकडे दोन दिवसांपूर्वीच दिलेली होती, मात्र तरीही मनोज जरांगे यांनी माघार घेतली आणि माघार घेतल्यामुळे मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे हे सिद्ध झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर लगेचच मनोज जरांगे यांनी घोषणा केली होती की आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो संसदेशी निगडीत नाहीये तर तो विधानसभेशी निगडीत आहे. आता यांना हे ज्ञान कोणी दिलं हा संशोधनाचा विषय आहे. मात्र या ज्ञानाच्या जोरावर त्यांनी घोषणा केली की आता मराठे म्हणजेच माझे मराठे माझे समर्थक निवडणूक लढणार विधानसभेची. मग जर इतकं ठामपणे यांना निवडणूक लढवायची होती तर मग तेव्हाच यांनी एखादा पक्ष स्थापन करायला पाहिजे होता, त्या पक्षाचं एखादं अधिकृत चिन्ह घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे उमेदवार जाहीर करत असताना लोकांमध्ये संभ्रम निर्माण होणार नाही. मराठा समाजाला सुद्धा कळेल ना की मनोज जरांगे कोणत्या उमेदवाराला समर्थन देत आहेत, म्हणजे त्याच उमेदवाराचं चिन्ह जे आहे त्या चिन्हासमोरील बटन आपल्याला दाबायचंय. मात्र मनोज जरांगे यांनी असं केलं नाही. मनोज जरांगे यांनी काय केलं तर विधानसभेमध्ये पाच पाच पन्नास पन्नास लोकांना सरळ सांगून टाकलं की भरून टाका रे फॉर्म, नंतर पुढचं पुढं आपण बघू. आणि अनेक तरुणांनी, अनेक इच्छुक तरुणांनी आपण सुद्धा आमदार बनणार आणि आपलं सुद्धा कोटकल्याण होणार असं स्वप्न उराशी बाळगून विधानसभा निवडणुकीचे फॉर्म भरले. मात्र त्यांचा पक्ष कोणता माहीत नाही, त्यांचं चिन्ह कोणतं माहीत नाही. अहो किती संभ्रम निर्माण झालेला होता समाजामध्येच की यांना जर मतदान करायचं असेल तर यांचं चिन्ह सुद्धा माहीत नाहीये कोणाला. अहो ते चिन्ह तर माहीत व्हायला पाहिजे होतं ना. मात्र कुठलीही तयारी न करता, कुठलीही योजना न बनवता मनोज जरांगे यांनी भरभरून विधानसभेचे अर्ज भरायला लावले. मात्र ऐन मोक्याच्या वेळी त्यांनी सांगून टाकलं की आपण आता निवडणूक लढणार नाही आहोत. आणि मग ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी त्यांनी परत घ्या, ज्यांना घ्यायचे त्यांनी घ्या, ज्यांना नाही घ्यायचे त्यांनी घ्या. आता बाबा मी तर काय, मी फक्त एवढंच सांगतो की मी कोणालाही पाठिंबा देत नाहीये किंवा मी कोणाचंही समर्थन करत नाहीये. मात्र मराठा समाजाने ज्याला पाडायचंय त्याला पाडावं, ज्याला निवडून आणायचंय त्याला निवडून आणावं. थोडक्यात काय तर मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की महायुतीला पाडा आणि महाभकास आघाडीच्या नेत्यांना निवडून आणा. ज्यांनी mumbai मध्ये जे बॉम्बस्फोट घडले त्या बारा बॉम्बस्फोटांचे तेरा बॉम्बस्फोट करून दाखवले. शिवाय या बॉम्बस्फोटांमध्ये जे आरोपी होते, जे महाभकास आघाडीचा प्रचार करत होते त्यांना निवडून आणा असं जर मनोज जरांगे म्हणत असतील तर हे जरांगे यांचं सगळ्यात मोठं पाप आहे. mumbai च्या दंगलीमध्ये, mumbai च्या बॉम्बस्फोटांमध्ये जे शेकडो हिंदू मारले गेले, जे शेकडो महाराष्ट्रातले लोक मारले गेले, त्यांच्या कुटुंबाच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. अहिल्यानगर येथील श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ मंदिरासह मंदिराच्या चाळीस एकर जागेवर वक्फ बोर्डाने दावा दाखल केलेला आहे. त्यावर मनोज जरांगे यांचं एकही विधान नाही, शरद पवारांचं त्यावर काहीच म्हणणं नाही, उद्धव ठाकरेंचं पण काहीच म्हणणं नाही. काँग्रेस तर मुस्लिमांचं बळकटीकरण आधीपासूनच करत आलेली आहे, त्यांच्याकडून अपेक्षाच नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेत जे राजकारण करत आहेत तेच वक्फ बोर्डाला पाठिंबा देत आहेत, समर्थन देत आहेत आणि मुस्लिमांच्या मागण्या मान्य करत आहेत. हे मनोज जरांगे यांना आवडतं, मनोज जरांगे यांना हेच करायचं आहे आणि म्हणूनच मनोज जरांगे यांनी मतांचं विभाजन होऊ नये आणि भकास आघाडी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या बोकांडी बसावी म्हणून आपले उमेदवार मागे घेतले आणि मनोज जरांगे यांच्यावर हा आरोप उघड उघड व्हायला लागलाय. मनोज जरांगे म्हणतात, मला गरीब मराठा लेकरांचा फार कळवळा आहे, गोर गरीब गरजवंत मराठा लेकरांसाठी मी खूप काम करतोय, मी कष्ट करतोय, मी माझं घर सोडलं, मी माझं दार सोडलं. अहो गोर गरीब मराठा गरजवंत मराठा यांच्यासाठी तुम्ही घर सोडलेलं नाहीये जरांगे पाटील साहेब, तुम्ही घर सोडलं ते स्वतःवर जेसीबीने फुलं उधळून घेण्यासाठी आणि नंतर तुम्ही जी रडारड केलेली आहे ती रडारड यामुळे होती कारण आता वीस तारखेला मतदान झाल्यानंतर आणि तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पुन्हा तुमच्यावर जेसीबीनं फुलं उधळले जाणार नाहीयेत. हे तुमचं खरं दुःख आहे आणि म्हणून तुमची रडारड चालू झाली. बरं, आता सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या वेळी मनोज जरांगे यांनी आपल्या समर्थकांना काय मार्गदर्शन केलेलं आहे ते एकदा बघून घ्या. म्हणजे मनोज जरांगे यांची विधानसभा दोन हजार चोवीस साठी नेमकी निर्णायक भूमिका काय आहे ते एकदा जाणून घ्या. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की उमेदवाराचा आपल्या मागण्यांशी सहमत असल्याचा पुरावा म्हणून तुमचं तुम्ही व्हिडिओ काढून ठेवा, म्हणजे भविष्यात जाब विचारता येईल. हसू नका रे, हसू नका, पुढचं ऐका तर खरी. स्पष्ट सांगण्याची गरज नाही आणि संभ्रम असण्याचीही गरज नाही. ज्याला पाडायचंय त्याला पाडा, ज्याला नाही पाडायचं त्याला नका पाडू, ज्याला निवडून आणायचंय त्याला निवडून आणा. मी कोणालाही काहीही सांगणार नाही. ए हसू नका प्लीज, हसू नका, पुढचं ऐका. गावकऱ्यांनी उमेदवारांकडून वाटलं तर लिहून घ्या. समाजाने कोणाच्या पाठीशी उभं राहायचं आहे हे समाजानं स्वतःच ठरवावं. अहो, हे जर समाजानं स्वतःच ठरवायचं आहे तर मग तुम्ही अंतरवली सराटीमध्ये कशाला बसलेले आहात? हसू नका, आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय, पुढचं ऐका. मराठ्यांनी मतदान वाया घालवू नका. याला आणा त्याला आणा असं मी अजिबात सांगणार नाही. अहो मग तुम्ही काय सांगणार आहात नेमकं? हे प्लीज हसू नका रे. मी आता कारभार मराठ्यांच्याच हातात दिलाय. गंभीरतेने ऐका बरं का. मी आता कारभार मराठ्यांच्याच हातात दिला आहे. त्यांना त्यांचं हित माहीत आहे. समाजच आता मालक आहे. त्यांना जे योग्य वाटतं ते त्यांनी करावं. अहो मग समाजाला जे योग्य वाटतं ते समाजानं करावं अशी तुमची भूमिका आहे तर मग नारायणगडावर एवढी मोठी सभा घेऊन आरडाओरड आणि रडारड करण्याची गरज काय होती? धन्यवाद, हा मुद्दा गंभीरपणे ऐकला, तुम्ही हसला नाहीत. मात्र आता पुढचा मुद्दा ऐकल्यावर निश्चितच हसाल. स्पष्टपणे सांगतोय, नीट लक्षात ठेवा, राज्यात आपण कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, कोणालाही, आणि कोणालाही पाडण्याचेही आपण काम करणार नाहीये, कोणालाही. अहो यांचं काय चाललंय नेमकं? अगोदर म्हणतात ह्याला पाडा त्याला निवडून आणा, आता म्हणतायत की आपण कोणालाही पाडण्याचं काम करायचं नाहीये, कोणालाही पाडायचं काम करू नका असं मनोज जरांगे म्हणतात. या वाक्यावर तुम्ही हवं तितकं हसू शकता मित्रांनो. कसं असतं ना, एखादा सुशिक्षित आणि सत्सत विवेक बुद्धी सद्बुद्धी असलेला नेता हा समाजाला एका विशिष्ट उंचीवर घेऊन जातो. मात्र ज्यांचा शिक्षणाचाच अभाव आहे असा नेता जर समाजाला लाभला तर तो समाजाला भरकटवतो आणि समाजाची दिशाभूल करून समाजाला रसातळाला नेतो. याचं उदाहरण म्हणजे मनोज जरांगे. शेवटी पाटलांना सद्बुद्धी सुचली असंच म्हणावं लागेल. अख्खा समाज महाविकास आघाडीच्या दावणीला बांधायचा त्यांचा चंग होता, तो समाजाला पटलेला तर नाहीये, पण त्या समाजाचे अतोनात नुकसानही होत आहे. अशात पाटलांचे मुसलमानांशी आणि त्यांच्या धर्मगुरूंशी सुरू असलेले अपवित्र साटे लोटे गुप्त छुप्या बैठका छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेल्या स्वाभिमानी, धर्माभिमानी, राष्ट्राभिमानी कट्टर मराठा समाजाला रुचलेलं नाही. सामाजिक आंदोलन करत असताना त्या आंदोलनाच्या नेतृत्वाने एखाद्या राजकीय पक्षाचे प्यादे बनणे हे कोणत्याही आंदोलनाची शेवटची घटका ठरत असते. हा आजवरचा जगभरातील चळवळींचा इतिहास आहे. देर आहे दुरुस्त आहे. हे आंदोलन आज व्हेंटिलेटरवर आहे मित्रांनो. भविष्यात पुन्हा एकदा त्यामध्ये जीव टाकून ती एक सामाजिक चळवळ बनवण्याची शक्यता आजच्या पाटलांच्या निर्णयाने जिवंत ठेवली आहे. चला, यातून थोडं तरी समाधान आहे, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाला कोणाचाही विरोध नाही, अगदी आमचाही नाही. आमची ही भूमिका हीच आहे की मराठा समाजातील गोरगरीब गरजवंत मुलांना आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा समाजातील जे गरजवंत आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्या रुग्णालयाचा खर्च हा शून्य रुपयेच असला पाहिजे. मराठा समाजाला देखील समाजामध्ये पुन्हा एकदा भरारीनं उभं राहणं यासाठी आमचा देखील सर्वतोपरी पाठिंबा आहे. ज्या मराठ्यांनी आपल्या तलवारीच्या जोरावर यवनांना पाणी पाजलं, ज्या मुघलांना निजामांना महाराष्ट्रातून हकलून लावलं, त्या मराठ्यांनी पुन्हा एकदा या मुघलांच्या नादी लागू नये इतकीच फक्त अपेक्षा. जरांगे यांची कार्यपद्धती, तळ्यात मळ्यात असलेली भूमिका, नेहमी बदलणारी भूमिका आणि मुसलमानांशी लगट याला मात्र आमचंच काय अनेक मराठ्यांचं देखील समर्थन नाहीये. आता वीस नोव्हेंबर पर्यंत मनोज जरांगे यांनी अशीच अराजकीय भूमिका असू द्यावी, नाहीतर पुन्हा पवारांच्या नादी लागून सगळ्यांची मातीच होणार. मनोज जरांगे यांच्यावर सगळीकडूनच आरोप होत आहे की मनोज जरांगे हेच sharad pawar गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षचिन्हाचा तुतारी वाजवणारा माणूस आहेत. तेव्हा मनोज जरांगे यांनी सुद्धा आता काळाची आणि वेळेची गरज ओळखावी, मराठा समाजाला भरकटवू नये, मराठा समाजाची दिशाभूल करू नये आणि मराठा समाजाने सुद्धा सत्सद विवेक बुद्धीनेच विचार करावा. मित्रांनो, जातीपातीचं विष आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पसरलं जाणं ही खेदाची गोष्ट आहे. मात्र आपण आपल्यातली एकी वाढवून जातीपातींमध्ये कालवलं गेलेलं हे विष संपवून टाकूया, हिंदूंची एकजूट वाढवूया, हिंदूंना एकत्र आणूया, ही काळाची गरज झालेली आहे. देगलूरची अवस्था बघा, बिदरची अवस्था बघा. साडेचारशे एकर जमीन बिदर आणि देगलूरमध्ये वक्फ बोर्डाने ताब्यात घेण्याचा चंग पुन्हा एकदा बांधलेला आहे, सुरुवात केलेली आहे. बिदर आणि देगलूरमधले अनेक प्लॉट धारक, जमीनधारक, घरमालक आणि शेतकरी हतबल झालेले आहेत, ज्यांच्या जमिनींवर, घरांवर, प्लॉट्सवर आणि शेतीवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलाय. मित्रांनो, काळ ओळखा, धोका तुमच्या उंबरठ्यापर्यंत येऊन पोहोचलाय. अजूनही जर झोपेतच राहिलात किंवा गाफील राहिलात आणि दिशाभूल करून घेतलीत स्वतःची तर खूप मोठं नुकसान भविष्यामध्ये बघावं लागेल. तेव्हा वेळीच जागृत व्हा रे भावांनो, डोळे उघडा, हिंदूंची एकी वाढवा, ती तशीच राहू द्या, एकोप्याने राहा, जातीपातींमध्ये विभागले जाऊ नका. हे उपरे आपल्याला संपवायलाच आलेले आहेत. आता वीस नोव्हेंबरला आपणच आपल्याच हातांनी आपल्याला संपवायचं की आपण अभिमानाने स्वाभिमानाने वर्षानुवर्ष शतकानुशतक या महाराष्ट्रामध्ये जय भवानी जय शिवाजी म्हणायचं, हे आपल्या हातात आहे. नाहीतर sharad pawar आणि उद्धव ठाकरेंसारखे नेते नाराय तकबीर आणि सर तन से जुदा असल्या नाऱ्यांचं समर्थन करतच आहेत. तेव्हा आपण बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे ही घोषणा बुलंद करूया. वीस तारखेला मतदान करत असताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत याचा विचार करा आणि मगच मतदान करा. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेत आणलेलं आहे. तथाकथित राष्ट्रपित्याने, तथाकथित महात्म्याने पवित्र मूळ राम भजनामध्ये अल्ला घुसडवून ते राम भजन भ्रष्ट करून टाकलं. असलं भ्रष्ट भजन म्हणून आपल्या पूर्वजांनी देखील आपल्या अनेक पिढ्या नासवल्या, मात्र असं पुढे होता कामा नये. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान अशी सर्व धर्म समभावाची पोंगी वाजवण्याची काहीच गरज नाही. पवित्र मूळ राम भजनामध्ये याचा उल्लेख कुठेही नाही. आपल्या कुठल्याही वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये, ग्रंथांमध्ये अल्लाहचा उल्लेख नाही. तेव्हा ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणू नका. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे मूळ भजन आहे जे हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर ताला सुरात व्यवस्थित सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र भजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा नक्की ऐकवा, त्यांच्याकडून वदवून घ्या, पाठ करवून घ्या. ईश्वर अल्लाह तेरो नाम असं म्हणण्याची गरज नाहीये, कारण सन्मती हिंदूंना मिळाली, त्यांना मिळाली का नाही हे आपण बघतच आहोत. नवरात्रोत्सवावर दगडफेक, गणपती उत्सवांवर दगडफेक हे कशाची लक्षण आहेत? ही सन्मती मिळाल्याची लक्षण आहेत का? तेव्हा झोपेतून जागे व्हा रे, पवित्र मूळ राम भजनच ऐका. व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन स्वतः पण ऐकवा, आपल्या घरातल्यांना सुद्धा ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांना आवाहन करा, हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला मजबूत सबस्क्राईब करा. महाप्रपंचने नुकतीच मेंबरशिप चालू केलेली आहे, ज्यामुळे आपण प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाचे नवे नवे उपक्रम राबवणार आहोत. त्यासाठी संसाधनांची गरज आहे, म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. manoj jarange पाटील यांनी समाजाची कशी दिशाभूल केलेली आहे हे आता बऱ्यापैकी उघड झालेलं आहे मित्रांनो.
तरीही काही जरांगे समर्थक सोशल मीडियावर अजूनही इतरांना घाणघाण शिव्या देत आहेत. मित्रांनो, ही आपल्या महान राज्याची संस्कृती अजिबातच नाही, त्यामुळे असे भरकटल्यासारखे वागू नका, इतकीच कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही या सगळ्या बाबतीमध्ये काय विचार करता हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.